सोलापूरच्या निरागस जनतेला माझा मानाचा जय भीम. आज मी तुमच्यासमोर आलो आहे त्याचं एक मुख्य कारण आहे. ते कारण म्हणजे गेले पंधरा दिवस झाले जेव्हापासून माझी उमेदवारी डिक्लेअर झाली तेव्हापासून आजपर्यंत उमेदवारी डिक्लेअर झाल्यानंतर मी सोलापूर जिल्ह्यात आलो. सोलापूर जिल्ह्यात आल्यानंतर इथली जी कार्यकारिणी आहे त्या सगळ्यांशी माझी भेट झाली, इथल्या जनतेशी भेट झाली. एकंदरीत आंबेडकरी चळवळ ही माझ्या मनात, हृदयात आणि डी एन एमध्ये आहे आणि मी इथं पंधरा दिवसामध्ये जे अनुभवलं आहे ते चळवळ नव्हे हे मला प्रामुख्याने लक्षात आलेलं आहे. निरागस जनता मी आता म्हटलं त्याचं कारण हे आहे की आपली भोळीबाबळी जनता ती फक्त एका नावाच्या खाली, आंबेडकर नावाच्या खाली, बाबासाहेब आंबेडकर ह्या नावाखाली किती इमोशनल आहे, किती मनापासनं तो आदर आहे, हे सगळ्याची जाणीव आहे मला. पण कुठेतरी ह्या पूर्ण पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये मला हे कळालं की चळवळ आहे, लोकांच्या मनात आहे, बाबासाहेब आंबेडकरांचं जे नाव आहे त्याच्यामागे ताकद आहे, पण त्याच्या खालती जी फळी आहे ती पूर्णपणे पोकळ आहे आणि चळवळीला पोषक नाही आहे. आणि चळवळीला पोषक नसणारी जर ताकद असेल त्या नावाखाली तर त्या ताकदीचा परिणाम जो आहे तो उलट्या दिशेने होऊ शकतो. जे बाबासाहेबांनी आपल्याला म्हटलंय की त्यांनी आपल्याला सांगितलं होतं की त्या काळात त्यांना त्यांनी एक स्टेटमेंट पास केलं होतं की मुझे मेरी पढ़ी लिखी जनता ने धोका दिया. तर आज आजसुद्धा ती परिस्थिती आहे की शिकलेली सवरलेली जनता आहे आपली बऱ्यापैकी, त्यांना कळतं, त्यांचं वाचन आहे, त्यांना एक्सपोजर आहे, त्यांना गोष्टी कळतात. आज प्रत्येकाच्या हातात फोन आहे, त्या फोनच्या माध्यमातून त्यांना सगळ्या गोष्टी कळतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी कळत असतानाही त्यांचे जे स्वतःचे ते म्हणतो स्वार्थ स्वार्थ जो आहे, म्हणजे कार्यकारिणीचा म्हणा किंवा काही लोकांचा, जनता नाही म्हणत मी, मी आधीच म्हटलं निरागस जनता, पण कार्यकारिणी फळी जी आहे त्यांचा स्वार्थ आंबेडकर साहेबांच्या नावाखाली, बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या नावाखाली त्यांचा स्वार्थ आजही तितकाच घट्ट त्यांच्या मनात दडलेला आहे. तिकडं मला कुठेही बाबासाहेब दिसत नाहीत, बाबासाहेबांचं स्वप्न दिसत नाही, बाबासाहेबांची चळवळ दिसत नाही. आता ह्याचा दुष्परिणाम म्हणजे काय होईल की मी तर इथं ह्या मैदानात उतरलो होतो लढण्यासाठी, पण एकंदरीत जर माझी फळी बघितली आणि फळी बघितल्यानंतर ह्या माझा पंधरा दिवसाचा अनुभव बघितला, त्यातनं मला ठामपणे हे वाटतंय की जरी म्हणजे मला मैदानात सोडलंय, माझ्या हातात बंदूक दिली आहे, पण त्यात गोळ्या दिलेल्या नाही आहेत. गोळ्या जरी दिल्या असतील तर त्यात छर्रे दिलेले आहेत, ज्याच्याने मी ते युद्ध कुठल्याही रित्या लढवीन पण पार पाडता येणार नाही आणि ते युद्ध जिंकता येणार नाही, अशा प्रकारचं एक चित्र माझ्यासमोर उभं राहत आहे. हे मला दिसतंय, हे तुम्हापैकी बऱ्याच लोकांना हेही दिसेल की हे चित्र समोर आहे. मित्रांनो, लढणं हा एक भाग झाला, त्यातनं हार जीत होईल तो पुढचा प्रश्न आहे. पण लढणं एका अशा सैनिकाला सोबत घेऊन ज्याचे स्वतःचे